नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज पहिले आपली पहिली फवारणी आहे चेन्यामध्ये. एकोणीस दिवस झाले चेरण्याला पेरणीपासून. बघा, मी सांगितले होतं एकोणीस वीस दिवसाच्या आत आपली पहिली फवारणी आवश्यक आहे. कारण की का आवश्यक आहे, जास्तीत जास्त जर उत्पाद उत्पादन घ्यायचे असेल आपल्याला चण्याचं तर मर रोग नाही आली पाहिजे, चण्याची झाडं कमी नाही झाली पाहिजे, संख्या कमी नाही झाली पाहिजे, त्यासाठी पहिली फवारणी आवश्यक आहे. त्यासाठी आपण पहिली फवारणी कोणती घेतली बघा, हे आहे खात अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य आणि ह्या टिल्ट आणि ह्या एम एम ॲक्टिन असे तीन कंटेन घेतले आहे शेतकरी मित्रांनो. बघा, हे खात अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य आणि हे टिल्ट सोळा लिटर पाण्याला पंधरा एम एल आणि एम एम ॲक्टिन घेतला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे आहे तीस एम एल सोळा लिटर पाण्याला आणि खत आहे शंभर ग्रॅम. तर असं आपण कंटेन घेतलेले आहे. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जर उत्पादन घ्यायचं असेल तर पहिली फवारणी सक्सेसफुल झालीच पाहिजे, त्याचा आपल्याला रिझल्ट मिळालाच पाहिजे. झाडाची संख्या कमी कमी झाडं मरणार आणि फूल संख्या हे भरपूर लागणार. तर असं आपली फवारणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण औषध कसं मिक्स केलेलं आहे बघा, एक लिटरचा डब्बा आहे त्याच्यात, हे बघा एक लिटरचा डब्बा. तर आपण साडे चौदा लिटर पाणी घेतलेलं आहे. साडे चौदा लिटरमध्ये आपण बाकीचं औषध टाकल्या म्हणजे हे पंधरा डब्याचं औषध आहे शेतकरी मित्रांनो. प्रत्येक डब्यात पंधरा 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 आहे. तर असे आपले पंधरा डब्बे आज आपण मारून घेणार आहोत. पंधरा डब्बे आज, पंधरा डब्बे उद्याला पंधरा डब्बे, म्हणजे तीस डब्बे. पाच एकरात तीस डब्बे पडणार, सहा पंचे तीस, एकरी सहा डब्बे भरपूर झाले एकरी सहा डब्बे कीटकनाशकाची फवारणी. आणि हळूहळू सायलेंटली मारायचं आणि फवारणी करायची शेतकरी मित्रांनो मिरची नोझलनी. बघा, ही मिरची नोझल आहे, अशा रीतीने आपण फवारणी करायची आणि पाणी शुद्ध घ्यायचं. हे बघा, पाणी शुद्ध आहे, विहिरीचं पाणी आहे शुद्ध. तुम्ही याचा पी एच वाढवण्यासाठी निंबू पण वापरू शकता. पाणी जर थोडंसं तुम्हाला गढूळ वाटलं असेल निंबू पण वापरू शकता, प्रति डब्याला एक, चांगला रिझल्ट मिळेल तुम्हाला. तर आपला ह्या व्हिडिओ जर माहिती जर आवडली असेल शेतकरी मित्रांनो, नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.